नमस्कार मैत्रिणींनो, माही आरी वर्क फॅशनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कट वर्क कशा प्रकारे करायचं हे शिकणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. जरी थ्रेड, सुई, कटर ह्याचा वापर करून आपण कट वर्क करणार आहोत. तर कट वर्क करण्यासाठी आपल्याला पहिला जरी थ्रेड घेऊन जरी थ्रेडला आपल्याला अशा प्रकारे गाठ करून घ्यायची आहे. त्याला राऊंड राऊंड गोल फिरवून घेतल्याच्या नंतर आपल्याला आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता गाठ मारून घेतली आहे. गाठ मारल्यानंतर आपल्याला ह्या भागाला वरच्या साईडला करून कटरच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी ह्याला कट करून घेतलेला आहे. तर आपण इकडे स्टार्ट करणार आहोत. कट वर्क कशा प्रकारे करायचा, तर आपल्याला पहिला मी राऊंड शेपमध्ये घेणार आहे. तर आपल्याला राऊंड शेपमध्ये मैत्रिणी पहिला आपल्याला चेन स्टिच करून घ्यायची आहे. मैत्रिणी चेन स्टिच कशी करायची ह्याची संपूर्ण माहिती मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आपण आता ही पूर्णपणे चेन स्टिच करून घेणार आहोत. मी ही चेन स्टिच चोवीस नंबरच्या सुईने करते आहे. तुम्ही कोणती सुई वापरता मला कमेंटमध्ये नक्की करा सांगा. व्यवस्थित मैत्रिणींनो पेन्सिलच्या आकाराने तुम्हाला राऊंड शेप करून घ्यायचा आहे. मी ह्याच्यावरती डायरेक्ट तुम्हाला राऊंड करून दाखवते. तुम्ही बघू शकता की माझी एकदा चेन स्टिच पूर्णपणे कंप्लीट होत आलेली आहे.
बोल.
तुम्ही बघू शकता की धागा कशा प्रकारे आपण वर घेत आहोत खालच्या साह्यात खालून. चेन स्टिच आपली कंप्लीट होत आली आहे मैत्रिणींनो. अशा प्रकारे तुम्हाला एक राऊंड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की एक आपला राऊंड कंप्लीट झाला आहे. तसंच कंटिन्यू आपण सेकंड राऊंड पण करत आहोत. म्हणजेच ह्याला ह्याला डबल स्टिच म्हटलं जातं. आपण आता ह्याला डबल स्टिच करून घेणार आहोत.
मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही चेन स्टिचची कंटिन्यू प्रॅक्टिस करत राहाल तर तुम्हाला आरी वर्क करण्याल करायसाठी खूप इझी होईल. तुम्ही बघू शकता की हाफमध्ये मी चेन स्टिच ऑलमोस्ट कंप्लीट करून घेतलेली आहे. त्यानंतर मी हाफ सर्कल पूर्ण करून घेणार आहे माझा. तुम्ही ही डिझाईन आपल्या ब्लाऊजच्या स्लीव्सवर सुद्धा करू शकता किंवा बॅक साईडलाही तुम्हाला ही डिझाईन क्रिएट कर करता येऊ शकते कोणत्याही मेथडमध्ये. एक्झाम्पल बटरफ्लाय करू शकता तुम्ही, तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही कोणतीही डिझाईन तुम्ही ह्याला क्रिएट करू शकता. शकता की माझा सर्कल कंप्लीट होत आलेला आहे. आपण हा सर्कल कंप्लीट करून घेऊया. आता सर्कल कंप्लीट झाल्यानंतर पुढची मेथड आपण स्टार्ट करूया. तर पुढे आपल्याला क्रिस क्रॉस करायचं आहे. तर क्रिस क्रॉस हे कशा प्रकारे केलं जातं ते मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. माझा एक सर्कल पूर्ण डबल स्टिच करून कंप्लीट झालेला आहे. मैत्रिणी लक्षात ठेवा की जी डबल स्टिच आहे ती आपल्याला व्यवस्थितपणे करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता मी जी सिंगल स्टिच केलेली आहे तर काही लोक काय करतात की एक चेन स्टिच केल्याच्या नंतर त्यामुळे थोडासा गॅप ठेवतात आणि मग दुसरी चेन स्टिच करायला घेतात. तर असं करायचं नाही आहे. त्याच्याने काय होतो, क्रिस क्रॉस करायला प्रॉब्लेम येतो आणि त्यामुळे त्याचा जो दोन स्टिच मधला जो कपडा असतो तो दिसून येतो आणि क्रिस क्रॉस व्यवस्थित त्याची जी मेथड आहे ती एकदम छान दिसत नाही, त्याची फिनिशिंगही छान दिसत नाही. तर कधीही क्रिस क्रॉस करताना एक गोष्ट, डबल स्टिच करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण एक चेन स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला दुसरी चेन स्टिच ही पूर्णपणे चिटकून फिनिशिंगमध्येच करायची आहे, तरच ते खूप सुंदर प्रकारे येईल. आता आपल्याला क्रिस क्रॉस कसं करायचं आहे, आपली चेन स्टिच कंप्लीट झालेली आहे, तर मी क्रिस क्रॉस करायचं आहे मी दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आता शेवटचा हा स्टिच आहे माझा. तर मी ह्याच्यावर बघू शकता मैत्रिणींनो, एक मिनिट जरा स्टॉप बघू शकता मैत्रिणींनो. आता जी आपण लास्टची जी शेवटची स्टिच मी बघू शकता मैत्रिणींनो की आता आपली डबल स्टिच झालेली आहे आणि ही शेवटची स्टिच आहे. त्याला आपल्याला क्रिस क्रॉस कशा प्रकारे करायचं आहे, तर आपल्याला क्रिस क्रॉस हे बघा, एक स्टिच घेतल्याच्या नंतर आपल्याला तिकडे एक स्टिच घ्यायची आहे, एक राईटला घ्यायची आहे, एक स्टिच लेफ्टला घ्यायची आहे एक स्टिच बाहेरच्या साईडला घ्यायची आहे, एक मधल्या साईडला, एक बाहेरच्या साईडला. तुम्ही कोणतेही मैत्रिणींनो पॅचेस बनवता किंवा कोणतीही डिझाईन क्रिएट करून तुम्हाला जी थ्री डी फाय डीला जी कटिंग केलेली डिझाईन कटिंग केली जाते त्याला आपल्याला डबल स्टिच क्रिसक्रॉस करणं हे कंपल्सरी असतं, कारण डबल स्टिच आणि क्रिसक्रॉस केल्याशिवाय आपण कोणतीही गोष्ट कटिंग करू शकत नाही.
बोललो दे माझ्याकडे तर ऐकत नाही.
कोणतीही गोष्ट कटिंग केल्याशिवाय, क्रिसक्रॉस केल्याशिवाय आपण कट करू शकत नाही. तुम्ही जो थ्री डीचा पॅच बोलता तो थ्री डीचा पॅच बनवताना सुद्धा तुम्हाला एक्झाम्पल तुम्ही कमळ बनवताय किंवा हत्ती बनवताय, बटरफ्लाय बनवताय, कोणतीही तुम्ही जेव्हा डिझाईन क्रिएट करता तर त्या डिझाईन क्रिएट करताना आपण ज्याला कटिंग करून आपण ब्लाऊजवर जेव्हा अटॅच करतो तेव्हा तुम्हाला त्याला डबल स्टिच करून क्रिसक्रॉस करणं हे कंपल्सरी असतं, कारण क्रिसक्रॉस केलं केलं नाही तर तुम्ही त्याला कट करू शकत नाही. तर तुम्ही थ्री डी किंवा फाय डी ही तुम्ही कोणतीही डिझाईन बनवा, तुम्हाला डबल स्टिच क्रिसक्रॉस करणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता की माझा अर्धा सर्कल ऑलमोस्ट क्रिसक्रॉस करून झालेला आहे. एक स्टिच आपल्याला बाहेरच्या साईडला घ्यायची आहे, एक स्टिच आतल्या साईडला घेतलेली आहे मी. लक्षात ठेवा मित्रांनो, काही जणी काय करतात की लांब लांब स्टिच घेतात, तर लांब लांब आपल्याला स्टिच घ्यायची नाहीये. प्रयत्न करा की आपण जितक्या आपल्याला जवळ घेता येईल तितक्या जवळ घ्या. आता तुम्ही बघू शकता की मी जी स्टिचिंग आहे, जी मी चेन स्टिच केली होती, तर ती जवळ घेतल्यामुळे आपला जो कपडा आहे तो दिस दिसत नाही आहे आणि त्याची जी फिनिशिंग आहे तीही व्यवस्थितरित्या आलेली आहे. आणि क्रिसक्रॉस जे केलेलं आहे ते पण दोघांना, दोन्ही जे चेन स्टिच आहे ते दुसऱ्यांना अटॅच झालेले आहेत. माझा अर्धा सर्कल आता कंप्लीट करून झालेला आहे. मी क्रिसक्रॉस करून हा सर्कल पूर्ण कंप्लीट करून घेते आहे. जितकी तुमची फिनिशिंग छान असेल ना तितकी तुमची डिझाईनही खूप सुंदररित्या दिसून येते. तुम्ही ही व्हिडिओ मैत्रिणी कुठ-, कुठून बघत आहात ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघू शकता की ऑलमोस्ट सगळं क्रिसक्रॉस करून झालेली आहे आणि तुम्ही मैत्रिणी बघू शकता क्लिअर माझी फिनिशिंग कित-, कशी आलेली आहे. क्रिसक्रॉस करून झाल्यावरती आपला एकही थ्रेड असा सिंगल दिसत नाहीये, तो थ्री थ्रेड पूर्णपणे क्रिसक्रॉस त्याच्यामध्ये अटॅच झालेला आहे आणि मी त्याला आता व्यवस्थितरित्या कटिंगही करू शकते.
आपला क्रिस क्रॉस तर कंप्लीट होत आलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता मी कुठेही लॉक नाही केलंय. मी डबल स्टिच एक स्टिच घेऊन कंटिन्यू दुसरी स्टिच घेऊन त्यानंतर कंटिन्यू तिसरी स्टिच घेतलेली आहे आणि आता मी इकडे शेवटला क्रिस क्रॉस करून झाल्यावरती लॉक करणार आहे. तुम्ही बघू शकता की मी याला लॉक करून घेतलेला आहे. मी खाली खेचून पण दाखवते. बघू शकता की पूर्णपणे व्यवस्थित लॉक झालेला आहे. तुम्ही बघू शकता की पूर्णपणे आपला क्रिस क्रॉस करून व्यवस्थितपणे झाला आहे. तुम्ही याची फिनिशिंग पण तुम्ही किती सुंदररित्या आलेली हे बघू शकता. आता ह्याच्यानंतर ह्याचे दोन प्रकार आहेत मैत्रिणींनो, तुम्ही कट करू शकता ह्याला. पहिला प्रकार आहे की तुम्ही त्याला कटने म्हणजे कटरने म्हणजे कटरनेही तुम्ही ह्याला कट करू शकता. तर कटरनेही कट करताना तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, तर त्यासाठी तुम्ही मंदिरातली जी अगरबत्ती असते आपली अगरबत्तीचा वापर तुम्ही व्यवस्थितरित्या करू शकता. तर अगरबत्ती तुम्हाला पेटवून घ्यायची आहे आणि अगरबत्ती पेटवून झाल्याच्या नंतर अगरबत्ती पेटवून घ्यायची आहे. मैत्रिणी, ही जी मेथड आपण करतो तर ह्या मेथडसाठी व्यवस्थित लक्ष ठेवत जा, कारण खाली कोणत्याही प्रकारची वस्तू किंवा तुमचा पाय खालच्या साईडला असतो तर ते व्यवस्थित सांभाळण्यात तुम्हाला चटका लागू शकतो. लहान मुलांपासूनही तुम्ही ही गोष्ट दूर ठेवा. शांतपणे बसूनच तुम्हाला ह्यांना पूर्ण क्लिअर कट करायचं आहे. त्याला आपल्याला कट कसं करायचं आहे तर आपल्याला तुम्ही बघू शकता की मी अगरबत्तीच्या साहाय्याने तुम्ही ह्याला कट करणार आहे. कट करताना मैत्रिणी लक्षात ठेवायचं आहे की आपले जे थ्रेड आहेत जे आपण डबल स्टिच करून क्रिस क्रॉस केलेले आहेत ते आपले अजिबातच कट झाले नाही पाहिजे. त्याच्या बाजूने व्यवस्थित तुम्हाला तो आपला जो मधला कपडा आहे तो आपल्याला हळूरित्या सिंपल पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघू शकता की व्यवस्थित पद्धतीने मी तो कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की आपलं कटवर्क कसं व्यवस्थितपणे झालेलं आहे. तुम्ही हे कटरच्या साहाय्याने करू शकता, बट कटरच्या साहाय्याने कसं असतं मैत्रिणींनो की त्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. कटरच्या साहाय्याने ते दिसून येतं. बाजूचा कपडा जो आहे जो आपला कसा पूर्णपणे व्यवस्थित कट झालाय तुम्ही बघू शकता, तो तो कपडा व्यवस्थितपणे दिसून येत नाही ह्याच्या अगरबत्तीच्या साहाय्याने केल्यावरती. कटरच्या साहाय्याने केल्यावरती तुमचा तो कपडा आहे तो व्यवस्थित दिसतो.
तर आपण ह्याच्यामध्ये आता एक डिझाईन्स क्रिएट करणार आहोत. तुमच्या आवडीच्या नुसार तुम्ही ती डिझाईन क्रिएट करू शकता. तर आपण स्टार्ट करूयात. तर मी ह्याच्यावरती स्टिच घेणार आहे. जी स्टिच आपण कपड्यावरती घेतो तर ती स्टिच आपण आता ह्याच्यावर घेणार आहोत. तर ती स्टिच कशा प्रकारे घ्यायची मैत्रिणींनो ही गोष्ट लक्षात घ्या. थ्रेड आपण वर घेतलेला आहे, जो आपण क्रिस क्रॉस करून जे काही लॉक केला होता तो थ्रेड आपण मी तसाच ठेवून दिला होता. तर तो थ्रेड तशाच प्रकारे घेऊन मी ह्याला सुईच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता की मागच्या साईडला घेऊन त्याला खेचत आहे. तुम्ही बघू शकता की मी व्यवस्थितपणे चेन स्टिच याच्यावरती केलेली आहे. अशा जी आपण कपड्यावरती चेन स्टिच करतो ती चेन स्टिच सेम आपल्याला हवेवरती करून घ्यायची आहे. मैत्रिणी तुम्ही ही डिझाईन्स कधी बनवलेली आहे का तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता की आपली फिनिशिंग किती सुंदररित्या चेन स्टिच ही हवेवरती व्यवस्थितपणे येत आहे. बघू शकता की सुंदररित्या आपली चेन स्टिच कंप्लीट झालेली आहे. तर ही चेन स्टिच मी इकडे शेवटच्या पार्टला इकडे घेऊन लॉक करणार आहे. तर बघू शकता की सुंदररित्या किती व्यवस्थितपणे ही जी चेन स्टिच आहे ती आलेली आहे. आता मी दुसरी चेन स्टिच घेणार आहे त्याच्याच बाजूला. चेन स्टिच करताना मैत्रीण लक्षात ठेवा, जेव्हा आपण चेन स्टिच करतो तेव्हा कधीही ना आपली सुई जी आहे ती व्यवस्थितरित्या कधी कधी काय होतं बाहेर येत नाही. तर त्यासाठी मैत्रिणींनो काय करावं की आपण जी सुई आपण धाग्यातनं जेव्हा बाहेर काढतो तेव्हा जी धाग्याला धागा टच झाला ना तर ती कधीही तुटायचं तुटू शकतं, म्हणजे तो थ्रेड कधीच तुमचा वर येणार नाही. तर त्यासाठी जेव्हा आपण स्टिचमधनं पुढचा स्टिच जेव्हा बाहेर काढतो तो बाहेर काढताना त्या स्टिचमधनं जेव्हा मोकळा साईड मोकळी साईड जी असते तर तिकडनंच तुम्हाला स्टिच बाहेर काढायची आहे.
तुम्ही बघू शकता म्हणजे पाठच्या साईडने मागच्या बाजूनेच तुम्हाला स्टिच जी आहे ती वरती घ्यायची आहे. जर तुम्ही पुढच्या साईडने उलट्या उलटी दिशेने तुम्ही करायला गेलात तर तुमची चेन स्टिच कधीच येणार नाही, कारण चेन स्टिच धाग्याला धागा लागल्यावरती ती चेन स्टिच अडकते आणि ती स्टिच वर येत नाही. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की तुमची जी चेन स्टिच आहे ती मागच्या बाजूनेच वर घेण्याचा प्रयत्न करा, तर व्यवस्थितरित्या तुमची चेन स्टिच येईल. तुम्ही बघू शकता की दुसरी ही चेन स्टिच आपण रेडी करून झालेलो आहे. तर तुम्ही आता विचार करत आहात की मी हे काय बनवत आहे, तर मी हे चेक्स बनवत आहे, जी चेक्सची डिझाईन स्लीव्हजवरती यूज केली जाते ब्लाऊजच्या. ती चेन स्टिच कंप्लीट केल्याच्या नंतर मी हिला कट लॉक करून कट करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने आपण आता स्टार्ट करत आहोत. इकडेही मी चेन स्टिच घेऊन टाकणार आहे. आता तुम्ही बघू शकता की सुंदररित्या आपली फिनिशिंगही व्यवस्थितपणे. आणि मैत्रिणी, आरीवर्क ही असं आहे की तुम्ही ना कंटिन्युअसली प्रयत्न करत राहाल, चेन स्टिच करत राहाल तर तुमची फिनिशिंग लवकरात लवकर येईल. तुम्ही बघू शकता की ही चेन स्टिच आपली कंप्लीट झालेली आहे आणि मी आता ह्याला लॉक करून घेणार आहे. लॉक करून झाल्यानंतर मैत्रिणी, लॉक करताना ना एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा की लॉक कधीही झाल्याच्या नंतर आपल्याला असं खेचून बघायचं आहे की आपला लॉक कंप्लीट व्यवस्थित झालेला आहे का. जर लॉक व्यवस्थित झाला नसेल तर ती लॉक झाला नसेल व्यवस्थित तर ते हलू शकतं, निघूही शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा की आपल्याला लॉक फक्त व्यवस्थित प्रकारे करायचा आहे. तर आपण त्यानंतर इकडनं आता स्टिच घेणार आहोत. आपण इकडनं स्टार्ट करत आहोत. तर ही स्टिच मी स्टिचच्या जी आपण ऑलरेडी चेन स्टिच केली आहे तर ती स्टिच मी मध्ये घेतलेली आहे. मैत्रिणींनो, आपल्याकडे ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही क्लासेस घेतले जातात. लोकेशन डोंबिवलीमध्ये आहे. तर तुम्हाला ही क्लास शिकण्यामध्ये basic to advance five D three D work किंवा silk thread work, kundan work, patch वर्कही शिकायचे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
आपण फॅब्रिक पेंटिंगही शिकवतो, फॅब्रिक पेंटिंगचेही क्लास घेतो, त्याच्यासोबत फ्री ऑफ कॉस्ट आहे, तर तुम्ही फॅब्रिक पेंटिंग सुद्धा शिकू शकता. मला कमेंटही करू शकता आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तुम्ही कॉलही करू शकता. तुम्ही बघू शकता की सेकंड सेकंड नंबरची जी चेन स्टिच आहे तीही आपण आता कंप्लीट करून घेणार आहोत. मैत्रीण, तुम्ही ह्याच्यामध्ये मनीही स्टोनही स्टोन वर्क पण करू शकता. जे आपण चेन स्टिच घेत आहोत तर तुम्हाला तुम्हाला जर स्टोन टाकायचा असेल किंवा कोणत्याही प्रकारचा बीट्स टाकायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये बीट टाक बीट्स टाकू शकता. मी हा लॉक करून घेतलेला आहे. आता आपण शेवटची लाईन आपली कंप्लीट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की आपली जी चेन स्टिच आहे ती ही पण कंप्लीट झालेली आहे आणि तुम्ही फिनिशिंग सुद्धा बघू शकता. आणि ही फिनिशिंग मैत्रिणी फक्त प्रॅक्टिस केल्यामुळेच येऊ शकते, तर तुम्ही प्रॅक्टिस जेवढी कराल तेवढी तुमची फिनिशिंग सुंदररित्या येईल. तुम्ही बघू शकता की शेवटची स्टिच घेऊन आपण लॉक केलेला आहे आणि लॉक करून झाल्यावरती मी आपण खेचून पण बघितलं आहे की आपलं व्यवस्थित प्रकारे लॉक केलेला आहे. तुम्ही बघू शकता की आता आपला हा जो पार्ट आहे, जो कट वर्कचा पोर्शन आहे, तो ह्या व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट केलेला आहे. त्याची फिनिशिंग तुम्ही जवळून बघू शकता. प्रत्येक चेन स्टिच ही दिसून येते आहे की आपण कशा प्रकारे केलेली आहे. प्रत्येकाची फिनिशिंग वेगळी आहे. क्रिस क्रॉस केलेला आहे तेही कसं व्यवस्थितरित्या आलेलं आहे. आपण जे कट वर्क म्हणजे अगरबत्तीने जे कट केलेलं आहे त्यामध्ये कोणताही थ्रेड आपला कट झालेला नाही आहे. तर त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं दोन ऑप्शन्स आहेत, तुम्ही दोन्ही ऑप्शन यूज करू शकता. एक कटरचा ऑप्शन आहे तो यूज करू शकता किंवा अगरबत्तीचा ऑप्शन आहे तो यूज करू शकता. तर मैत्रिणी, जो ऑप्शन तुम्हाला इझी पडेल तो तुम्ही यूज करा आणि सुंदररित्या असे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन क्रिएट करू शकता. जसे की पॅचवर्कमध्ये मी तुम्हाला सांगितलं, बटरफ्लाय आहे, हत्ती आहे किंवा कोणतेही डिफरंट फ्लावर्सचे थ्री डी किंवा क्रिएट करत असाल तर तुम्हाला व्यवस्थितरित्या त्याला कट वर्क करून कटरच्या साहाय्याने किंवा अगरबत्तीच्या साहाय्याने तुम्हाला व्यवस्थित प्रकारे करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आपली इकडे डिझाईन कंप्लीट झालेली आहे, तर व्हिडिओही संपली पूर्ण झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.